नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळेल. तर आपण गेले 2-3 दिवस आपण जे मालदीवच्या समुद्रामध्ये जे चक्रीवादळाचं क्षेत्र निर्माण होत आहे, चक्रीवादळ निर्माण होत आहे, तर त्याच्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लक्ष ठेवून आहोतच. परंतु हे चक्रीवादळ पुन्हा सक्रिय होत आहे आणि ह्या चक्रीवादळाची तीव्रता ही दररोज वाढत आहे. तर हे चक्रीवादळ मालदीवच्या महासागरात आणि श्रीलंकेच्या भूभागावर आपण बघू शकता की समुद्र क्षेत्र पूर्ण व्यापलेलं आहे आणि आपण बघू शकता की श्रीलंकेच्या समुद्र किनाऱ्यालगतील सर्व भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा तिथे चालू आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात आणि महाराष्ट्र राज्यातील शेजारील राज्यांमध्ये म्हणजेच भारत देशातील जे काही राज्य आहेत समुद्र किनाऱ्यालगतील, तर त्या राज्यात सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि महाराष्ट्रासाठी त्याचा काय परिणाम होऊ शकतो, तर त्यासाठी आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहितीही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी आपण आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही हवामान विभागातील ज्या काही इन्फॉर्मेशन आहेत त्यानुसार आपले जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांचे फळबागा आहेत, तर त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. कारण सतत बदल होत आहे वातावरणामध्ये आणि जे कमी दाबाचं क्षेत्र मागील काही दिवसांमध्ये जे तयार झालं होतं, तर त्याचा परिणाम चक्रीवादळामध्ये झालेला आहे आणि हे चक्रीवादळ सक्रिय झालेलं आहे. आणि आपण बघू शकता की मालदीवच्या सागर किनाऱ्यातील जे सागर क्षेत्र आहे त्यामध्ये हे पूर्णतः सक्रिय झालेलं असून त्याचा वेग हा तासनतास वाढत आहे आणि हे चक्रीवादळ पुढील काही दिवसांमध्ये आपल्या भारत देशामध्ये कोणत्या भागात म्हणजेच कोणत्या राज्यातून हे चक्रीवादळ जाणार आहे त्याच्यावर आपली नजर आहे आणि त्या स्वरूपाची माहिती आपल्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु आपण बघू शकता की तर मित्रांनो, हे जे चक्रीवादळ आहे हे केरळ आणि तामिळनाडू ह्या राज्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण ह्या दोन्ही राज्यांवर त्याची चक्रीवादळाची जी काही तीव्रता आहे त्या तीव्रतेचा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी त्याचा काय परिणाम होऊ शकतो का ह्याच्यावरही आपली नजर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांसाठी जे फळबागाचे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या चक्रीवादळाचे जे काही अपडेट असेल तर ते अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पुढील काही दिवसांमध्ये हे चक्रीवादळ आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे का किंवा शेजारील जी राज्य आहेत, तर मित्रांनो जे तामिळनाडू आणि केरळ हे जी राज्य आहेत तर ह्या राज्यांमध्ये सुद्धा काही ठिकाणी ह्या चक्रीवादळाचा सामना करावा लागणार आहे. त्यासाठी हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या चक्रीवादळावर लक्ष ठेवून आहोत. तर आपण बघू शकता की श्रीलंकेतील हा जो भाग आहे हा पूर्णतः चक्रीवादळाने व्यापलेला आहे आणि तिथे खूप प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे आणि तेथील जनजीवन हे विस्कळीत होऊ शकते अशा स्वरूपाचं हे चक्रीवादळ आहे आणि याची तीव्रता ही खूप वेगाची आहे. आणि त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यात आणि महाराष्ट्र राज्यातील जे केरळ आणि तामिळनाडू जे राज्य आहेत तर त्या राज्याला जे चक्रीवादळ आहे त्याचा सामना करावा लागणार आहे का, अशी अपडेट आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्र राज्यातही ह्या चक्रीवादळाचा प्रभाव हा पाहायला मिळत आहे, कारण जे ढगाळ वातावरण आहे ते ढगाळ वातावरण आपण बघू शकता की कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, मुंबई, नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर ह्या भागामध्ये ढगाळ वातावरण हे तयार आहे आणि त्यामुळे थंडीचा जो जोर आहे तो कमी झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुढील काही दिवस ही वातावरण हे सतत बदलत राहणार आहे. काही भागांमध्ये सुद्धा ह्या वातावरणामध्ये आपल्याला बदलाव पाहायला मिळतच आहे, परंतु आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अपडेट देत राहू आणि आपल्या शेतकरी बांधवाचं नुकसान होणार नाही त्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु आपल्या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्या शेतकरी बांधवांना आपला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपण कुठून कुठून व्हिडिओ पाहता तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.